जय श्रीराम मित्रांनो, ओगले फिटनेस कोचच्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो. आजचा विषय आपला आहे की जे फिटनेस प्रेमी आहे, जे डेली वर्कआउट करतात आणि प्रोटीनची गरज आहे त्यांना, त्यांच्यासाठी आजचा हा विषय आहे. आजचा विषय आपला असा आहे, protein powder घेतली की किडनी खराब होते का किंवा protein powder हे स्टेरॉइड आहे का, याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. सर्वात पहिले मित्रांनो आपण बघून घेऊ protein powder ज्याने किडनी खराब होते का. मित्रांनो, किडनीवर प्रॉब्लेम तेव्हाच होतात जेव्हा आधीपासून किडनीचे आजार असतात व तुम्ही अतिशय जास्त प्रोटीन घेत असाल. मित्रांनो, खरी गोष्ट आहे, protein powder घेतला की कुठल्याही प्रकारची किडनी खराब होत नाही. पण तुम्हाला ऑलरेडी किडनीचे काय प्रॉब्लेम आहे, बरोबर आहे, किडनी काय डॅमेज झाले आणि त्यामध्ये तुम्ही प्रोटीन वे प्रोटीन वगैरे घेता किंवा कुठल्याही प्रकारचा किडनीला आजार आहे, तेव्हा तुमची किडनी खराब होण्याचे चान्सेस शंभर टक्के असतात. आणि दुसरं मित्रांनो, प्रत्येक गोष्टीची एक लिमिट असते. प्रोटीन कुठलंही घ्या तुम्ही, कुठल्याही प्रकारचं प्रोटीन घ्या, तुम्ही जर तुम्ही एकदा लिमिटमध्ये घेणार, तुम्हाला जेवढं शरीराला पाहिजे तेवढं लिमिट घेणार, किंवा तुम्ही बॉडी बिल्डिंग करत असणार तेव्हा तुम्हाला जी लिमिट पाहिजे ती त्या पद्धतीने तुम्ही घेणार, किंवा एखाद्या सर्टिफाईड ट्रेनरच्या गाईडमध्ये तुम्ही घेणार तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आजार होणार नाही, कुठल्याही प्रकारची किडनी खराब होणार नाही. पण तुम्ही प्रोटीन हे जास्त प्रमाणात घेतलं, अतिशय जास्त प्रमाणात घेतलं तर तेव्हा किडनी ही डॅमेज होऊ शकते. हे असं मित्रांनो, पण कुठ प्रत्येक गोष्टीची लिमिट असते. त्यानंतर protein powder हे फक्त दुधापासून वेगळं असतं, हे स्टेरॉइड व कुठल्या प्रकारचे हार्मोन नसतात. मित्रांनो, खरी गोष्ट आहे, प्रोटीन यामध्ये कुठल्या प्रकारचे हार्मोन नसतात, हे दुधापासून वेगळं केलेलं असतं, म्हणून या प्रोटीनमुळे कुठल्या प्रकारची किडनी खराब होत नाही. पण मी तुम्हाला घडी घडी सांगतोय की जास्त अति तुम्ही लोड घेणार प्रोटीनचा तर तुमची किडनी खराब व्हायची चान्सेस असतात. पण मोस्ट ऑफली प्रोटीनने किडनी खराब होत नाही आणि सर्वजण लिमिटमध्ये घेत घेत असतात. प्रोटीन पावडरचा डबा असतो, त्यामध्ये तुम्हाला सर्विंग साईज आणि किती स्कूप आहे, किती ग्रामचा स्कूप आहे दिलेला असतं. तर तुम्ही तुमच्या सर्टिफाईड ट्रेनरच्या गायडन्सने किंवा तुमचा जो ट्रेनर वगैरे असेल किंवा कोणाकडून ज्याच्याकडून परचेस करता त्याला विचार जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा रिझल्ट भेटेल, कुठल्या प्रकारचा साईड इफेक्ट होणार नाही. त्यानंतर मित्रांनो, प्रोटीन हे सगळ्यांसाठी आवश्यक आहे. खरी गोष्ट, प्रोटीनची मात्रा ही खूप गरजेची असते. प्रोटीन घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, कारण की आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला एक चांगला एनर्जी, स्टॅमिना, चांगला मसल बनवायचा असेल ना तर प्रोटीन घेणं खूप गरजेचं आहे. तर ते काय आहे तर पुढे सांगणार आहे. प्रोटीन हे सगळ्यांसाठी आवश्यक आहे. त्यामध्ये पहिले स्टुडंट, दुसरं आहे ऑफिस वर्कर्स, तिसरं आहे होमवर्क होम मेकर्स, चौथा आहे वेट लॉस करणारे आणि पाचवा ॲथलेट म्हणजे खेळाडू. यांच्यासाठी प्रोटीन इंटेक करणं खूप महत्त्वाचे आहे. आणि मित्रांनो, त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की डाएटमध्ये पुरेसे प्रोटीन भेटत नसेल तेव्हा पावडर फॉर्म मदत करते. खरी गोष्ट मित्रांनो, आपण प्रोटीन केव्हा घेत असतो, पावडर केव्हा घेत असतो आपण? जेव्हा आपण पुरेसा एक डाएट करतो. एक एक्झाम एक्झाम्पल आला, तुम्हाला जे शंभर ग्रॅम प्रोटीन डेली इंटेक करायचं आणि तुम्ही तुमच्या जेवणातून फक्त तुम्हाला पन्नास ग्रॅम प्रोटीन भेटतंय, तर तुम्हाला पन्नास ग्रॅमची ही मात्रा भरून आणण्यासाठी तुम्हाला पावडर फॉर्म हे घ्यावाच लागेल, तेव्हा तुमच्या शरीराला ते लागेल आणि तेव्हा मसल बनतील. म्हणून protein powder हे घेणं खूप गरजेचं असतं. आणि प्रोटीन पावडरने कुठल्याही प्रकारची किडनी खराब होत नाही, protein powder हे कुठल्या प्रकारचे स्टेरॉइड नाही. तर मित्रांनो, आजचा आपला असा विषय होता ओगले फिटनेस कोचच्या यूट्यूब चॅनलचा. तो विषय आवडला असेल तर चॅनलला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.